विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांच्या वतीने सांगलीमध्ये कायद्याच्या राज्याचे पैलू आणि संविधान या विषयावर व्याख्यानासाठी निष्णात कायदेतज्ज्ञ, संविधान विश्लेषक व लोकशाही हक्क अभ्यासक ॲडव्होकेट असीम सरोदे हे उपस्थित होते. यावेळी Janhit nama वृत्तवाहिनीशी बोलताना ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय घडामोडींवर वक्तव्य केलं. यामध्ये बोलताना ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले की महाराष्ट्रामध्ये मोदी विरोधात लाट नसून फडणवीस यांच्या विरोधात असंतोषाची फार मोठी लाट आहे. ही लाट अशीच कायम राहिली आणि फडणवीस यांचे विषमतेचे आणि फोडाफोडीचे राजकारण जर सुरू राहिलं तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातून भाजप हा पक्ष नेस्तनाबूत होईल. नेहमीच महाराष्ट्राने राजकारणाच्या शुद्धीकरणाची जबाबदारी पार पाडली आणि सध्या झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने ही जबाबदारी पूर्णपणे पार पाडून महाराष्ट्रात सुरू असलेले विषमतेचे आणि फोडाफोडीचं राजकारणाचं शुद्धीकरण केलं. ऐकून घेऊ ॲडव्होकेट असीम सरोदे यांचे सध्याच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्रातील राजकारणाविषयीचं मत.
मोदी आणि शहा यांनी ज्या पद्धतीने राजकारण केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे राजकारण देवेंद्र फडणवीस यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या फोडाफोडीच्या राजकारणाला, द्वेषावर आधारित राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात केवळ मोदींच्या विरोधातली लाट नव्हती, तर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातली मोठी असंतोषाची लाट होती आणि ती लाट जी आहे आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा बघायला मिळेल. उलट विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला आणखी जास्त मोठा फटका बसणार आहे आणि संपूर्ण पक्ष नेस्तनाबूत होऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण की त्यांनी ज्या लोकांना सोबत घेऊन इथे सरकार स्थापन केलेलं आहे त्यांना सुद्धा अतिमहत्वाकांक्षा आहेत. राजकारणामध्ये अतिमहत्वाकांक्षा असलेल्या एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना घेऊन जो देवेंद्र फडणवीस प्रयोग करत आहे तो प्रयोग अत्यंत धोकादायक वळणावर येऊन थांबलेला आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा इतर राजकीय पक्षांना विधानसभेत होताना आपल्याला दिसेल. त्याचबरोबर लोकशाही आणि संविधान हे विषय लोकांनी कधी नाही तेवढे आपलेसे केलेले आहेत. त्यामुळे संविधानावरचं प्रेम हे मतदानातून व्यक्त केलं पाहिजे याची खूप मोठी जाणीव लोकांना मतदार म्हणून झालेली आहे. आणि जेव्हा केवळ एका राजकीय पक्षाचा विचार न करता सामान्य माणूस नागरिक म्हणून विचार करतो तेव्हा नेहमीच सत्ता परिवर्तन झालेलं आहे आणि ते चांगल्या अर्थाने सत्ता परिवर्तन झालेलं आहे. मला हे सुद्धा वाटते की केवळ सत्ता परिवर्तन होणं म्हणजे काही खूप मोठी क्रांती नाही, पण एक केवळ महत्त्वाचा बदल किंवा परिवर्तन घडवून आणण्याची एक पायरी आहे आणि त्या पायरीवर आता महाराष्ट्र पुन्हा येऊन ठेपलेला आहे. कारण की महाराष्ट्रानेच राजकारणाच्या शुद्धीकरणाची जबाबदारी याच्या आधीसुद्धा घेतली होती आणि आता सुद्धा आपल्याला महाराष्ट्र धर्म जागृत झालेला असं दिसतो.